आज आपण निवडणुकीचा उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, काय विजन घेऊन आपण जनतेसमोर चाललेत?
जय शिवराय, जय शिवाजी, जय गणपती बाप्पा मोरया. आज साधना मनोहर शिंदे माझ्या पत्नीचा मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. आणि विषय असा आहे बोराडे साहेब, का शेवटच्या श्वासापतर आपण लढत राहिलो पक्षासंघ. पक्ष म्हणला तुम्हाला तिकीट देतो देतो देतो. शेवटी काल चार वाजेपर्यंत आपलं नाव यादीत होतं आणि यादीतून नाव हे वगळण्यात आलं आणि हे नाव दुसरीकडे कुठेतरी त्यांनी ते तिकीट दिलं आणि त्या गोष्टीमुळं मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. काय मला गल्ली आमची गल्लीतून पूर्ण याच्यातून सगळ्यांनी सांगितलं का बाबा तुला फॉर्म भरायचा आहे, पक्षाचा असू किंवा नसू तरी अपक्ष फॉर्म भरायचा आहे तुला, सगळ्या ताकदीने आम्ही तुझ्या मागं आहे. त्या ताकदीने मी आज फॉर्म भरलेला आहे. आज शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरलेला आहे आणि दर टायमाला आमच्यावर न्याय अन्याय व्हायला केला जातो आणि त्याच्यातून काय होतं, आपण सगळं जोर लावला त्या पक्षासाठी काम करणं, सगळं करणं किंवा बाय आमदारकी असो खासदारकी असो त्यांच्यासाठी जीव जीव काढीत आपण त्यांचा फोन आला का पळत जाणं. आणि नगरपालिका आली तर नगरपालिका आल्यानंतर हे आपल्याला डावलतात का, हा विषय तिथं येऊन ठाकतो. आणि त्याच्यामुळं सगळ्या गल्लीने आम्ही एक विचार केला आणि विचार करून एक ताकदीने आम्ही एकत्र झालो आणि एक ताकदीने आम्ही तिकीट मागायला गेलो तर आमच्या गल्लीला न्याय त्यांनी दिला नाही. त्याच्यामुळं आम्ही अपक्ष फॉर्म हा सबमिट केलेला आहे.
कोणत्या पक्षाकडे तिकीट मागितलं होतं आणि कोणत्या पक्षाने डावललं?
आम्ही शिवसेनेकडे तिकीट मागितलं होतं. काल आम्हाला फोन आले, तुम्ही अपक्ष फॉर्म भरून ठेवा, पक्षाचा फॉर्म भरून ठेवा. काल पत्र त्यांनी माणसं पार गल्लीत पाठवली, घरी पाठवली माझ्या, का बा तुम्ही पक्षाचा फॉर्म भरा. पार सगळे समाज बांधवांना सगळ्यांना एकत्र करून मी सांगितलं आपल्याला निरोप आलेला आहे, पक्षाचा फॉर्म भरायचा आहे. आणि त्याच्यातून त्यांनी रात्री आपलं तिकीट हे रात्री तीन वाजता तिकीट कापलं गेलेलं आहे. मग त्याच्यामुळं सगळं आम्ही एका ताकदीने एका जीवानी सगळे गल्लीतून आम्ही उभे राहिलो आणि एका ताकदीने आम्ही सगळी शक्ती प्रदर्शन करून आम्ही नगरपालिकेमध्ये फॉर्म सबमिट केलेला आहे.
धन्यवाद. पुढील वाटचालीस आपणास हार्दिक शुभेच्छा.
ओके.